नमस्कार, मी Trupti Dhula Khandekar, Sadashivrao Shinde English medium school पांढरेवाडीची विज्ञानप्रेमी, विज्ञान दृष्टिकोन बाळगणारी, विज्ञानाची ओढ असणारी विज्ञान कन्या आज आपल्याशी मधुर ज्ञानमय सुसंवाद साधण्यासाठी उभी आहे आणि निमित्त आहे 28 फेब्रुवारीच्या विज्ञान दिनाच्या. हा दिवस संपूर्ण भारतभर डॉक्टर CV Raman यांच्या रमन इफेक्ट या शोधाप्रित्यर्थ साजरा केला जातो. अचूक शब्दाचा घालून मेळ, जास्त न घेता आपला वेळ. अचूक शब्दाचा घालून मेळ, जास्त न घेता आपला वेळ, विषयांतराचा न घालता घोळ, मी थेट माझ्या भाषणाच्या विषयालाच हात घालून हा विषयच मिटवून टाकते. तर माझ्या भाषणाचा विषय आहे आपल्या दैनंदिन जीवनातील विज्ञान. आपल्या दैनंदिन जीवनातील विज्ञान. विज्ञान म्हणजे काय असा प्रश्न आपल्या बालमनाला पडतो. तेव्हा आपल्या बालमनाला त्याचा उमगलेला अर्थ असा असू शकतो ज्यामध्ये संपूर्ण विश्वाचे ज्ञान सामावलेले आहे, ते म्हणजे विज्ञान होय. त्यात अनेक विषयांचा समावेश होतो. नमस्कार घातल्याशिवाय चमत्कार दिसत नाही, नमस्कार घातल्याशिवाय चमत्कार दिसत नाही आणि विज्ञान कळाल्याशिवाय चमत्कार कळत नाही आणि विज्ञान कळाल्याशिवाय चमत्कार कळत नाही. हिंदीमध्ये म्हणतात कण कण में है भगवान, तसे विज्ञानाच्या भाषेत असे म्हणावे लागेल की कण कण में है विज्ञान. जगातील कोणतीही वस्तू लहानात लहान कणापासून बनलेली आहे हे थोर भारतीय कणाद मुनी यांनी सांगितले. दैनंदिन जीवनात आपला ज्या ज्या सजीव निर्जीव गोष्टींशी संबंध येतो त्या सर्वात विज्ञान किंवा वैज्ञानिक तत्वांचे नियम दडलेले आहे. विज्ञानाचे अज्ञान असणारे पृथ्वी सपाट आहे असे मानत होते, परंतु मम्मी की रोटी गोल गोल, पापा का पैसा गोल गोल, दीदी का चष्मा गोल गोल, तू भी गोल मैं भी गोल, तशी आपली पृथ्वी सुद्धा गोलमटोल आहे हे विज्ञानाने सिद्ध केले. सृष्टीची निर्मिती ब्रह्म करतो, पालन विष्णू करतो, तर संहार महेश करतो असे मानले जायचे. परंतु सृष्टीची निर्मिती पाण्यातील एकपेशीय सजीवांपासून कशी झाली हे विज्ञानाने उजेडात आणले. सजीवांचा जन्म मृत्यू हा दैववाद, योगायोग किंवा नशिबाचा खेळ नसून त्यामागील नियमशास्त्र हे विज्ञानाने सांगितले. जन्माला येणाऱ्या जीवांची उत्पत्ती कशी एकपेशीयपासून सुरू होते व त्यांची वाढ व विकास हा कसा टप्प्याटप्प्याने होतो हे विज्ञानामुळे समजते. वेगवेगळे आजार, त्यांची लक्षणे, होण्याची कारणे, उपचार, काळजी, प्रतिबंध याचे ज्ञान विज्ञानामुळे होते. वनस्पती आणि त्यांची औषधी उपयोग यासाठी आयुर्वेद ही वेगळी शाखा आहे. निरोगी शरीरात निरोगी मन राहते आणि निरोगी मन आणि निरोगी शरीर राहण्यासाठी कोणता व्यायाम करावा, किती प्रमाणात करावा, कसा करावा याचे ज्ञान विज्ञानाशिवाय आणखी कोण करू शकेल? जसे काम तसा आहार या उक्तीप्रमाणे, जसे काम तसे दाम या उक्तीप्रमाणे जसा आहार तशी आपली वृत्ती किंवा प्रकृती बनते. खाण्यासाठी जन्म आपला असे जरी असले तरी संतुलित आहार, बॅलन्स्ड डाएट, चौरस आहार, पंचपक्वान्न, सकस आहार, पौष्टिक आहार हे शब्द जीवनातील प्रत्येक घटकाचे महत्त्व सांगतात. जेवणातून Carbohydrate, vitamin, mineral, fat, fibre हे प्रमाणातच असायला हवे, नाहीतर मालन्यूट्रिशन किंवा ओव्हर न्यूट्रिशन होते. जसे काम तसा आहार हे सूत्र लक्षात ठेवले पाहिजे. शेतात कष्ट करणाऱ्या मजुरांचा आहार, पैलवानाचा आहार, क्रिकेट खेळणाऱ्या विराट कोहलीचा आहार, बॉक्सिंग करणाऱ्या खलीचा आहार किंवा बैठक काम करणाऱ्या व्यक्तीच्या आहारात फरक असायलाच हवा. सकाळचे जेवण राजासारखे म्हणजेच राजशाही थाळी, तर संध्याकाळचे जेवण संन्यासासारखे असावे. आंबवलेले पदार्थ, इडली, जिलेबी हे जास्त पौष्टिक असतात. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याच्या कणाकणात ऊर्जा देण्याची शक्ती आहे. अन्न नेहमी शिजवून खाण्यापेक्षा कच्चे खाणे फायद्याचे असते, म्हणजे शिजवून खाण्यापेक्षा भिजवून मोड आणून खाणे हे आरोग्यदायक. पिझ्झा, बर्गर यापेक्षा मुळा, काकडी आणि गाजर, उघड्यावरील शाव भज्यांपेक्षा हिरव्या पालेभाज्या कैक पटीने चांगल्या. मीठ. मिठामध्ये सोडियम क्लोराईड असते. मिठाची दोन नावे आहे, एक म्हणजे टेबल सॉल्ट तर दुसरे म्हणजे कॉमा सॉल्ट. मिठाचे सूत्र NaCl आहे. एखाद्या भाजीमध्ये मीठ नाही टाकले तर त्या भाजीला काही चवच नसणार. ती ह्यावरून समजते की मीठ किती महत्त्वाचे आहे. बेकिंग सोडा. बेकिंग सोडा आपण खाण्यासाठी वापरतो. बेकिंग सोड्याचे सूत्र आहे NaHCl. Baking soda एखाद्या पदार्थामध्ये टाकल्यावर त्याच्यातून CO2 मुक्त होतो आणि तो पदार्थ खुसखुशीत आणि जाळीदार बनतो. पूर्वी लोक दात घासण्यासाठी कोळसा किंवा लिंबाची किंवा बाबळाची काडी वापरत असे, पण आज मात्र टूथपेस्ट आली आहे. उदाहरण कोलगेट, बबुल बबुल पैसा वसूल असे वापरतो. त्यामध्ये कॅल्शियम व पदार्थ आहे हे विज्ञानाने सिद्ध केले. धातूमध्ये लोखंड, तांबे, ॲल्युमिनियम या तिन्हीपासून भांडी, इलेक्ट्रिक वायर, उपकरणे याचा वापर होतो. फॅनमध्ये विद्युत घटक व चुंबक तत्व असते.
थंड थंड कूल कूल हवा देणारी AC किंवा कूलर. यामध्ये AC किंवा कूलर हे भिंतीला वरती असते, कारण थंड हवा जड असल्याने ती खाली येते व पूर्ण रूम गार होते. आणि हीटर हा भिंतीला खाली असल्याने गरम हवा ही हलकी असते, त्यामुळं ती वरती जाते व संपूर्ण खोली गरम होते. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते आणि मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. विज्ञान समजून घेऊया, विज्ञान समजून घेऊया, शोध संशोधन याचे ज्ञान घेऊया. विज्ञान समजून घेऊया, शोध संशोधन याचे ज्ञान घेऊया, आपले जीवन आणखी आरामदायी बनवूया. आणि पुन्हा मी एकदा धन्यवाद देते. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. धन्यवाद.